शेतकरी मित्रांनो राम राम. आपण बऱ्याचशा प्रायोगिक जे प्रयोग केलेले आहेत अशा शेतामध्ये आपण आहोत. जसं आपली शेती आपली प्रयोगशाळाचं नाव आहे तसं रामकिसन भाऊंनी या ठिकाणी भरपूर काही असे भावांनी प्रयोग केलेले आहेत. तर ते काय काय आहे थोडक्यात तुम्हाला सांगतो. याच्यामध्ये गवत लावलेलं आहे. गवताचं कारण त्यांना विचारलं असता उन्हाळ्यामध्ये ज्यावेळेस हीट होईल त्यावेळेस त्याचं आजच्या जी सावली आहे ती आपल्या ड्रॅगन फ्रूटवरती पडावी असा एक उद्देश आहे. या ठिकाणी भेंडी लावलेली आहे, टमाटर लावलेलं होतं त्यांनी अगोदर, त्याचं उत्पन्न त्यांनी बंपर असं काढलेलं आहे. त्याचं किती पैसे झाले ते त्यांना आपण विचारू. टमाट्याच्या निमॅटोडचा परिणाम यावर काही झाला का ते पण त्यांना विचारू, का नाही झाला हे पण विचारू. तुम्ही जर पान बघत असाल तर जवळजवळ या पानाची जी लांबी आहे जिथून ते निघलं तिथून जवळजवळ नाही म्हणलं तर चार फुटाच्या पुढचं हे पान आहे. तर सहा महिन्याची अवघी ही लागवड आहे, सहा महिने. तर ही कशा प्रकारे त्यांनी ही घडून आणलं, काय काय याच्यामध्ये प्रयोग त्यांनी केले ज्या करून एवढा चांगला प्लॉट त्यांनी आणलेला आहे. तसं पाहिलं तर कृषी विद्यापीठ विद्यापीठ किंवा मग कृषी दुकानं यांना ड्रॅगन नवीन आहे. जे कोणी ड्रॅगन करत आहेत आणि इतक्या प्रकारे करत आहेत ही मेहनत त्यांच्या त्यांच्याच दोघांची. कारण नवीन पीक असताना सुद्धा एवढ्या चांगल्या प्रकारचं आपल्या भागामध्ये ड्रॅगन पीक येऊन जास्तीत जास्त कमी वर्ष झाली, पण तरीसुद्धा जर क्वालिटी तुम्ही बघत असाल पानाची तर तुम्ही पाहू शकता. दुसरी गोष्ट, आपण लावल्यानंतर आपण शेतकरी आहोत, लावल्यानंतर त्या रानातून पैसे बंद नाही व्हावं, तर ते उत्पन्न चालू होईपर्यंत आपल्याला पैसे त्यातून मिळावं यासाठी त्यांनी जे परिश्रम घेतलेले आहेत ते परिश्रम आपण या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहोत. त्यांचं ओळख आपण करून घेऊ, पण त्यांनी केलेले हे जे प्रयोग आहे हे फार लक्षात घेण्यासारखे आहेत. त्यामुळं शेतकऱ्याचे जे चार पैसे ते वाचतील सुद्धा आणि वाढतील सुद्धा, ते आपण त्याची चर्चा आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. पण ज्यांच्या शेतात आलेलो आहोत त्यांची आपण आता ओळख करून घेणार आहोत. रामकिशन भाऊ आणि रामदास भाऊ. तर हे रामारामाची जोडी या जमिनीमध्ये त्यांनी कसा राम घडून आणला त्याची चर्चा आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. भाऊ राम राम, आपलं एकदा नाव सांगा.
राम राम. रामदास बिडे, मुक्काम पोस्ट कुंभारी, तालुका बदनापूर, जिल्हा जालना.
भाऊ आपलं एकदा नाव सांगा.
रामकिसन भिडे, मुक्काम कुंभारी, पोस्ट सायगाव, तालुका बदनापूर, जिल्हा जालना.
भाऊ या लागवडीला आपण तसा फोटोसुद्धा टाकू, तुमच्याकडे फोटो आहे. या लागवडीला किती महिने झाले?
याला आता सहा महिने पूर्ण झाले.
सहा महिने पूर्ण झाले.
हो, पूर्ण झाले.
किती एकर क्षेत्र आहे आता हे?
म्हणजे एक दिवस इकडं नाही, एक दिवस तिकडे नाही.
नाही तुमचं ते याच्यावरती फोटोवरती तारीख पण पाहिली ना आपण, तर विश्वास बसणार नाही एवढ्या प्रमाणावरती पानं, त्याची कॅनोपी जे म्हणतो आपण, त्याच्यानंतर त्याच्यात एक डाग नाही आहे, एक सा साधा डाग सुद्धा नाही.
हां, सहा महिने पूर्ण झाले.
तर एवढं चांगलं हे जे क्षेत्र आहे आता, हे किती एकरचं क्षेत्र आहे आता पूर्ण?
हे दोन एकरचं क्षेत्र आहे आपलं.
दोन एकर.
हां,
तर दोन एकरचं क्षेत्र तयार करायला आपल्याला किती खर्च आला आतापर्यंत?
आतापर्यंत आठ लाख रुपये लागले याला.
एवढा चांगला प्लॉट हा सहा महिन्याचा हे आपल्याला म्हणजे बघितलं बघितलं तर विश्वास बसणार नाही. तर हे कसं शक्य झालं आणि याला काय काय केलं आणि व्हरायटीचं नाव पण सांगा याच्यामध्ये.
पहिलं तर मी दीपक भाऊ तुमचाच आभार व्यक्त करतो, कारण तुमचे व्हिडिओ बघूनच आम्ही ना याच्याकडे वळवलो ड्रॅगनकडे.
बरं, धन्यवाद. आपली पहिली भेट.
हां, नाही तुम्ही जरी आम्हाला ओळख ओळखत नसाल पण अख्खा महाराष्ट्र तुम्हाला ओळखीतो, कारण तुमचं कामच असं आहे की
धन्यवाद, धन्यवाद.
तुमचं चॅनलचं नावच तुमचं असं आहे की आपली शेती आपली प्रयोगशाळा असल्यामुळं आम्ही हा एक नवीन प्रयोग केल्यामुळं म्हटलं यार चला शेतकरी नवीन अं, लागवड करू इच्छिते, तर काही लोक म्हणतात याला खूप इन्व्हेस्ट करावं लागतं, हे करावं लागतं.
हम्म. हां.
तर याच्यामध्ये कसं आहे की याच्यामध्ये आम्ही हे जे प्रयोग असा केला आहे की बाबा त्याला आर्थिक टंचाई नाही भासू समजा थोडा एवढा खर्च केल्यानंतर, म्हणून हा केलेला प्रयोग म्हणून.
बरं, आता याच्यात आंतरपीक हा जो प्रयोग तुम्ही केला, माझ्या मते महाराष्ट्रात मी नाही बघितला अजून बरं का. तर तुम्ही एवढ्या चांगल्या प्रकारे आंतरपीक जे केलं हे सुचलं कसं आणि याची काही ड्रॉबॅक किंवा अशी भीती तुम्हाला दाखवली नाही का बाबा टमाट्यासारखं पीक लावायचं मग टमाट्याचं पीक पुढचं पीक खातं खाऊन घेतं असं बरेच जण म्हणतात बरं का.
हम्म. हां, तशी भीती होती आमच्या मनामध्ये, पण कसं आहे आता पंक्तीला माणूस बसला तर दहा जणं जर असले समजा पंक्तीला, तर त्याला खायला जर शिल्लक असलं तर
तर तुम्हाला अशी भीती वगैरे काही वाटली नाही? बरं
इफ्तार पार्टी.
हां, तर ते आम्ही खायला भरपूर दिलं त्याला.
बरं बरं <laughs> खायला भरपूर दिलं.
हम्म.
व्हरायटी कुठली आपली?
C variety.
C variety. तर सी व्हरायटी लावल्यानंतर वाढ तुम्हाला कशी वाटली?
वाढ म्हणजे एकच नंबर वाढ आहे तिची. वाढीच्या बाऱ्यामध्ये काही टेन्शनच नाही तिला.
तिला नाव ठेवायची गरजच नाही.
नाही नाही, लय वाढत होती.
बरं, तुमच्या पानावरती एक टिपका नाही, कुठं खाल्लेलं नाही, हे व्यवस्थापन ह्या सहा महिन्याचं कसं केलं गेलं?
म्हणजे पहिलं आम्हाला तर प्रोडक्शन काढायचं आहे, म्हणजे हां प्रोडक्शन
एका वर्षामध्ये एका वर्षामध्ये
बर बर
काढायचं आहे, त्याच्यामुळं आम्ही
आम्हाला आहे ना प्रो काढायचे
बर
त्याच्यावर असे दर्शक बी त्याच्यावर लक्षच आहे आमचं त्याच्यावर.
बर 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 म्हणजे किती फवारणी झाली आपल्या आता?
तीन फवारण्या झाल्या याच्याला.
फक्त तीनच? सहा महिन्यामध्ये फक्त
हा ला हा
तीन फवारण्या झाल्या.
तीनच फवारण्या झाल्या.
लागवडीपासून.
मग या तीन फवारण्या जे केल्या तुम्ही, हे कुठल्या पिरियडमध्ये केल्या तुम्ही, हंगामामध्ये?
तर समजा सुरुवातीला ते पोलच्या जसं वर यायला लागलं होतं समजा इथपर्यंत समजा असं,
हो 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 हां
त्यावेळेस इथं म्हणजे त्याला आळे पडले होते म्हणजे हां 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 थोडं थोडं ती आळी पडली होती.
हे बरं, हे दिसतंय ते खाल्ल्याला थोडं थोडं. बरं बरं हां हो
मग अगोदर तर आमच्या लक्षात नाही आलं ती, पण नंतर काही दिसायला समजलं म्हणजे नवीनच आहे आपण त्याच्यात.
हो हा हा हा
आणि मग ते फवारणी घेतली आम्ही त्याला आळीची.
एक अडीच तीन फुटावर आल्यावर, बरोबर ना?
हां हां.
बर, आणि त्याच्यानंतरची फवारणी?
त्याच्यानंतर मग वर गेल्याच्या नंतर मग बुरशीनाशक घेतलं साप.
साप.
सप्टेंबरमध्ये एक त्याच्यावर असं एक
हां, सापमध्ये
बर
लेट ब्लाईटचा म्हणून एक हे आलं होतं, तर थोडं तर मग ते त्याच्यासाठी ती फवारणी घेतली होती एक.
बर
साप घेतले.
बर, ती कुठली घेतलो? साप.
साप.
बर, त्यानंतरची फवारणी कुठली?
आता घेतली आता
बर,
आता घेतली.
कोणी का घेऊन टाकली त्याच्यावर डायरेक्ट आता.
ती कुठली? कोणी का?
हां,
कोणी का
म्हणजे मला वाटतं बुरशीनाशकाचा जास्त परिणाम याच्यावरती करावा शेतकरी.
काही एवढं काही म्हणजे असं हे नाही आहे, पण चांगलं असतं.
तुम्ही तुम्ही डाळिंबाचे शेतकरी, तर तुम्हाला असं कसं तरी वाटत असेल फवारणी नाही म्हणजे कसं करावं आता, आहे की नाही?
हां हां हां, आम्हाला सवय लागलेली, सवय लागलेली ना.
यांचा फोटो सुद्धा डाळिंबाचा तुम्हाला टाकतो.
डाळिंबाची क्वालिटी तुम्ही बघा, जमीन एकदम हलकी आहे. किती फुटावर खडक येईल तिथं?
इथं समजा अर्धा फुटावर खडक येईल.
अर्धा पाऊण फुटावर लगेच खडक आहे.
म्हणजे ही माती काढली की खडकच आहे बा खाली, स्ट्रॉंग खडक एकदम कडक असा.
खडक आहे, खडक एकदम निब्बर खडक आहे.
मग आता पोल जे उभा केले ते पोल कसे उभा केले मग?
हां, पहिलं काय झालं, इकडं जे इकडं जे वावर आहे आपलं पलीकडं, तिकडं थोडं काळीचं आहे, म्हणजे लई काळीचं नाही, मध्यम स्वरूपाचं आहे.
बर, हां हां, बर. बर,
पण तिथून इकडं अलीकडं आहे ना पुरा खडक आहे.
मग
त्या ड्रिल मशीनला आम्ही ते दात बसले, ते
मग ही
बर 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 बर, बोर मशीन सारखं.
दात बसले आणि मग त्याला वरून प्रेस. हा हा नाही
हा.
बर, म्हणजे बोर मशीन सारखं तुम्ही ड्रिल पाडून घेते त्याला,
तर त्या हा ते
हम्म.
म्हणजे खडकात घातले तुम्ही बुवा,
एगरजे मशीन. हो हो
हा
असंच ना.
हम्म.
हा, खडक.
तर आता पोलची किंमत, रोपांची किंमत आणि रिंगची किंमत किती पडली?
तर हे पोल एकशे सत्तर रुपयाला भेटलेला आहे आपल्याला खालचा.
एकशे सत्तर, बरोबर.
आणि ती पण तेवढ्याच.
रिंग सुद्धा तेवढ्यात
हा.
हम्म.
आपण त्या गिरमकडूनच आणले ना, मी पण
हा हा,
हा, गेराम कोण गेराम कोण चांगला.
आणले त्यांच्याकडून, बरोबर.
गिराम.
क्वालिटी चांगली आहे.
हा, नाही, नंबर एक क्वालिटी.
हा काही प्रमोट करायचा किंवा प्रचार करायचा व्हिडिओ नाही, पण ज्याचं काम चांगलं त्याचं काम चांगलंच म्हणावं.
नाही नाही, खरंच चांगलं आहे.
तर तर रोप कितीला बसलं? काडी काडीच आणली असेल ना?
हा, एक काडी आपण पंचवीसला आणलेली.
पंचवीस. बरं, आणल्यानंतर त्याच्यामध्ये काही तूट मर असं काही?
नाही नाही, लई लापट आहे ती.
लय लापट,
नाही नाही, शंभर टक्के सक्सेस होते, काय विषय नाही त्याचा.
लई लापट आहे, लईच लापट आहे ती.
जे जिथं पडलं तिथं चुकून जातं, असंच ना.
हो हो
हो, लई लापट आहे ती.
तर तुम्ही जर बघत असाल तर एकदम उत्कृष्ट असा प्लॉट त्यांनी फक्त सहा महिन्यामध्ये या स्टेजला आणलेला आहे. पानं जर तुम्ही बघितलं, वरती जर केलं तर माझ्या मते सात आठ फुटापर्यंत याची हाईट आरामात एवढी होईल. बरं, याच्यामध्ये टमाटर जे लावलं तुम्ही, लागवड केल्यानंतर कधी लावलं?
टमाटर याच्या याची लागवड जी आहे का ड्रॅगनची, याची लागवडीच्या अगोदर समजा मला वाटतं आठ दिवसांना तिच्या अगोदर लागवड केली ती टमाट्याची.
हो हो.
म्हणजे अगोदर गड्डे गड्डे करून पोल लावले, बर,
बावी बा बावीस मेला टमाटा लावला.
म्हणजे काय झालं, हे पोल रवले आमचं टमाट्याचं लक म्हणजे टमाट्याचं मग आम्हाला काही विषयच नव्हता टमाट्याचा.
हो, नंतर बेड पाडला, बर,
पण याला जे आहे ना, याला असं हे आहे, त्याला खाचा आहे.
बरोबर आहे.
मग नंतर लक्षात आलं की याला जर आपण तार गुंडाळला आणि टमाटे जर घेतले याच्यात, हा
तारकाठीचा खर्च कमी झाला,
हो, बांबूचा खर्च वाचला त्याचा.
म्हणजे बांबूचा खर्चच नाही त्याला, नुसता ताराचाच खर्च.
बरोबर.
त्याला सध्या आपण तार काटून टाकलेली आणि त्याला तार आहे, तार आहे त्याला.
आहेत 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 बरोबर, दाखवू आपण.
हा
तर त्या असलेल्या पोलचा वापर तुम्ही त्याच्यात तुमच्या
हा हा.
हा हा
कल्पनेनं ते करून घेतला.
हम्म.
हो.
तर टमाटर किती रुपये झालं म्हणले तुम्ही?
टमाटर निव्वळ नफा आम्हाला चार लाख झालेले.
चार लाखाचा.
चार लाख. म्हणजे कॅरेट किती गेलं आपलं?
हम्म. ते समजा कधी सहाशेला गेलं, सातशेला गेलं, कधी समजा साडेतीनशेला पण गेलं.
चांगल्या रेटमध्ये सापडले तुम्ही
सरासरी काढली आम्ही साडेचारशे पडलं आम्हाला.
साडेचारशे.
हा, अक अकराशे कॅरेट आहे दोन एकरमध्ये निघली होती.
खर्च वजा आता चार लाख वाचले तुम्हाला, अकराशे कॅरेट.
हम्म.
अकराशे. हा
तुमचा ते डा डाळिंबाच्या फवारणीचा अनुभव तुम्ही प्रत्यक्षात सगळ्या पिकाला घेताय बुवा, चांगला अनुभव, बरोबर ना?
हो
तर ते चार लाख तुमचे आठ लाख तुमच्या ड्रॅगन फ्रूटला उभं करायला लागले तुम्हाला, असं सांगितलं ना तुम्ही.
हा, आठ हो.
हो, आठ लाख रुपये.
तर चार लाख तर वजा झाले.
चार लाख तर आले ते आम्हाला.
आता राहिलं भेंडीचं, तर भेंडीचं उत्पन्न कसं आता सध्या?
भेंडीचं भेंडीचं आता सध्या तरी माझ्या हिशोबानं तरी पन्नास पंचावन्नपर्यंत उत्पन्न भेटलं भेंडीचं. आणि
पंचावन्न हजार रुपये.
हा, आठ.
हा पंचावन्न हजारापर्यंत.
बर,
आणि अजून तर आता चौदावा पंधरावा तोडा चालू आहे समजा.
बर.
आता ते भेंडीचे सत्तर तोडे होतात.
हो.
हां, तर मग असं वाटतंय की अजून भेंडी बरी राहील की आणि भाव पण चांगले आहे त्याला, चाळीस पंचेचाळीस पन्नास असेपर्यंत भाव भेटतोय.
बर बर.
हं.
आणि आज उत्पन्न वाढेल ना अजून?
हो, अजून वाढेल ना, अजून त्याचे फुटवे वगैरे ते खालून यायचे राहिले त्याला.
या शिराय.
नेम नेमकीच सुरू झालं ना ते
हां हां.
बरोबर.
हां.
तर ते आणि गरम वाता गरम जे जी जमीन आहे त्याचा फायदा एवढा नक्कीच होतो. गरम जमिनीमध्ये हिवाळा जरी असला तर तिची वाढ थांबत नाही आणि भेंडीचा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे वाढीचा हिवाळ्यामध्ये.
हां.
तर आता फवारण्याचं तुम्ही तीनच फवारण्या सांगितल्या. आता याचं फवारणी नियोजन सांगितलं, आता खत नियोजन याचं कसं आणि पाणी नियोजन कसं?
खत याच्यामध्ये आपण आहे ना बेडच्या बेड करायच्या अगोदरच याच्यामध्ये आपण खत भरून घेतलं होतं, शेणखत शेणखत.
शेणखत म्हणजे पूर्ण बेडमध्ये शेणखत आहे बुवा आता.
हां हां. पण शेणखत आपण कच्चं नाही भरलं, त्याला डिकम्पोज केलं अगोदर.
ते किती ट्राल्या? बर. वेस्ट डिकम्पोजरने.
इथं हां, एच डिकम्पोजरनं डिकम्पोजर केलं आणि समजा त्याला बेडच्या अगोदर ते टाकलं आणि मग नंतर बेड वडली त्याच्यात.
बर बर. तर किती ट्राल्या एकरी आपल्याला टाकलेल्या याच्यामध्ये?
तर पत्र लावून आपण सुरुवातीला पत्र लावून चार ट्रायला आणल्या होत्या.
म्हणजे
चार ट्रॉल्या आणल्या.
पत्र लावून आठ ट्रायल.
चारच्या आठ ट्राल्या झाल्या त्या पत्र म्हणल्यावर,
हो, पत्र लावून.
हां.
हां,
म्हणजे आठ ट्राल्या शेणखत आणि कोंबडी खत किती?
हम्म. त्यावेळेला नव्हतं कोंबडी खत.
बर बर.
आता जो डोस भरला ना आपण आता ह्यो नवीन आता याच्यात कोंबडी खत टाकलं.
हां हां. हो. म्हणजे कोंबडी खत किती पडलं?
चार ट्रायल्या पडल्या.
ते पण चारच.
चार ट्रॉल्या.
हां.
हो.
चार तशाच का पत्र लावून?
पण ते पण कच्चं नव्हतं, कच्चं टाकलं तर हे भाजत त्यांनी, ते डिकम्पोज
बरोबर आहे.
नाही, ते उरुळी लावून टाकल्या त्या.
केलं आणून.
बरं.
हां,
म्हणजे उरुळी लावून त्याला पाणी मारून त्याच्यावर वेस्ट
हां
पाणी मारून
डिकम्पोजर टाकलं.
हां.
त्याची उष्णता पूर्ण काढून टाकली डिकम्पोजनी आणि त्याच्यानंतरच हा याच्यात प्रयोग केला तो.
उष्ण. बर.
नाही तर असं जर टाकलं तर ते भाजून जातं
हां हां,
भाजून जात,
सगळं, भाजून जातं.
भाजून.
गवतही उगत नाही तिथं,
हो,
नाही नाही, लय गरम आहे ते.
है ना. तर चारच्या आठ ट्राल्या त्या झाल्या आणि आठ ट्राल्या ह्या झाल्या, असंच ना?
हो हो.
म्हणजे एकरी चार ट्राल्या शेणखत आणि चार काळा ट्राल्या कोंबडी खत याला बसलेलं आहे.
हां हां.
बरं, ते हे टाकल्यानंतर मग रासायनिक खत?
रासायनिक खत त्याच्यातच मिक्स केलं मग नंतर आम्ही आपण गड्डं करून ते टाकलं आणि त्याच्यावर टाकलं आणि ते मिक्स केलं त्याच्यात आणि झाकून टाकलं त्याला.
बर. हो. रासायनिक खत किती?
रासायनिक खत एक पो हां, एक एक पोटॅश टाकला त्याच्यात.
सुपर फॉस्फेट टाकलेलं आहे त्याच्यात आणि निंबोळी अर्क टाकलेलं.
सुपर फॉस्फेट किती बॅग?
दो दोन बॅगी सुपर फॉस्फेटच्या.
सुपर फॉस्फेट दोन बॅग आणि निंबोळी?
हा एकरी बरं का, एकरी.
बरं, एकरी
निंबोळीच्या टाकल्या आपण त्याच्यामध्ये तीन बॅगी एकरी.
निंबोळीच्या तीन बॅगी.
तीन.
त्यानंतर मग विशेष काहीच नाही.
नाही,
नाही, विशेष काहीच नाही, बस एवढंच आहे रासायनिक.
बरं, एवढ्यावरती तुम्ही टमाटा पण काढलं,
ते सुपर फॉस्फेट काऊन टाकलं की म्हणलं ते सुपर फॉस्फेट ना थोडं लवकर ते कुजतं ना, ते
हो.
बरोबर आहे.
बी टाकलेलं जे काही राहिलं.
खालून
हा हा, कुजवतं त्याला.
हां
आणि याला जे लिक्विड खत का नाही सोडित आम्ही, कारण हे ड्रॅगनमुळं आम्हाला वाटतं याला सवनी लागली पाहिजे,
हो,
हां.
बरोबर.
याला सवनी लावायची आपल्याला लिक्विड खतच.
हम्म. नाही, जितकं जितकं तुम्ही फास्ट ड्रॅगन फ्रुट वाढवता ही एक समजून घ्या, जितकं तुम्ही फास्ट लिक्विड खतं देऊन आपण याला मांसल जर केलं, जेवढं मांसलही होणार तेवढं उन्हाळ्यामध्ये याच्यात पाणी होणार, बरोबर ना?
हम्म, शंभर टक्के.
हो,
तर त्याच्यामुळं भाऊंनी जे काही म्हटलं की बाबा याला लिक्विड खतं न देता आपण नॅचरल खतावर आणलं जेणेकरून हे स्ट्रॉंग बनावं आणि उन्हाळ्यामध्ये त्याचा प्रॉब्लेम येऊ नये.
हम्म.
बरं, दुसरी गोष्ट आता याच्यावर सुद्धा चर्चा करू आपण. तुम्ही हे जे गवत लावलं, हे गवत कुठलं लावलं?
हे आता याला काटे बाय गवताला
नेपियर.
नेपेर आहे, नेपेर.
नेपियर.
तर हे नेपियर लावायचं कारण
हे असंच म्हणजे आमचं म्हणजे डोक्यातच असतं की बाबा आता हे उन्हाळ्यामध्ये याला प्रॉब्लेम होतो, असे बरेचसे
हां हां, प्रॉब्लेम होऊ नये.
म्हणजे आपलं वावर आहे, काही करायचं आपल्याला, प्रयोग तर आपल्यालाच करायचा आहे.
लोक म्हणतात त्याला. हा.
मग आम्ही गावाला गेलो होतो सासऱ्याच्या इथं, तर तिथं बघितलं ते कमसे कम बारा बारा तेरा तेरा फूट वाढेल.
बर, आहे आहे हा, बरोबर
म्हणलं जर आपण मधात जर लावलं तर आपलं बारा फुटाचं अंतर आहे, याला काही हे होत नाही, त्याचं अडचण नाही.
बरोबर, अडचण येत नाही. हां,
म्हणलं उन्हाळ्यामध्ये खूपच याची सावली, वातावरण मेंटेन राहील म्हणून.
बरोबर आहे, बरोबर.
एकाच वर्षात लागवड करणं आणि एकाच वर्षात सावली करणं त्याला हे बी शक्य नाही ना. आता
नाही, पण याने शक्य होईल ना ते.
हां हां या ना.
त्याच्या हा याच्यासाठी हे प्रयोग आम्ही यासाठी केला की म्हणलो बाबा एक साल बघू, जर समजा सावलीनं बरं राहिलं तर मग हीच राहू देऊ, नाही तर मग बघू शेडिंगचं पुढं.
हां, हो. आणि याला तसंही जर समजा आपल्याला नाही पसंत पडलं, गवत लावलेलं आहे बुवा, हे याला त्रास द्यायला लागलेलं आहे किंवा हे असं वाढलं, तर
हा तर मग काढून
हां हां, चुरा होऊन जातं ते,
त्याला रोटा घातला की काही मिनिटामध्ये हे चुरा होऊन जातं.
कसं हे अंतर बी खूपच आहे म्हणा, हे सहा फूट इकडे आणि सहा फूट म्हणजे
चुरा होऊन जातं ते.
बरोबर, हो हो,
बारा फूटचं जे आहे ना अंतर आहे, तर सहा फुटावर लावलेलं आहे ते माझामध्ये.
बरोबर.
त्रास द्यायचा काही विषय येणार नाही याला असं वाटतंय.
हा जो प्रयोग आहे हा त्यांनी कल्पकतेने केलेला आहे आणि कल्पकता शेतकऱ्यांनी ज्यावेळेस वापरली त्यावेळेस त्यांनी आतापर्यंत जेवढे प्रयोग केले, टमाट्यालाच केला चार लाख कमवले, भेंडीचे केले आता पंचावन्न हजार कमवले, आणि त्याच्यानंतर गवताचा केला तर याच्यामुळे याची सनबर्न हा जो त्रास आहे हा त्यांचा थांबणार आहे. तर एकंदरीत पाहता शेतकरी हा प्रत्येक प्रत्येक विषयामध्ये पारंगत असतो. पाऊस कधी येईन काय येईन त्यालाच पाहावं लागतं, कीड कोणची येईन त्यालाच पाहावं लागतं, बाजारभाव काय रा पार काय राहतील त्यालाच पाहावं लागतं. आणि सरकारी किंवा मग विद्यापीठामध्ये याच्यासाठी स्वतंत्र विभाग आहेत, स्वतंत्र अधिकारी आहेत, पण या सगळ्याचं काम शेतीमध्ये शेतकऱ्यालाच करावं लागतं. त्यामुळे अनुभवामधून शेतकरी फार हळूहळू हळूहळू ते काय म्हणतो आपण त्याला भाजून भाजून तो असा पक्का होऊन जातो.
हां हां, प्रयोग करत राहावं लागतं शेतकऱ्याला.
बरोबर. हां, तसं पाहिलं तुम्ही गवताचा प्रयोग आतापर्यंत कोणी केलेला आहे?
हम्म.
नाही
नाही केला ना?
<laughs> ते असं सुचलं न मग म्हणलं हे आता हे जमतं.
नक्कीच हा प्रयोग तुमचा खूप चांगला राहणार आहे. बरं, याच्यामध्ये आणखी म्हणजे अडचणी काय काय आल्या आपल्याला याच्यामध्ये?
अड अडचणी याच्यामध्ये हेच, ज्यावेळेस आपण हे पोल रवले ना त्यावेळेस काही ठिकाणी जरा हाड गेला आम्हाला, म्हणजे
हां,
म्हणजे ते खडकवरती असल्यामुळं थोडा.
हां.
बरं, दुसरी गोष्ट, ज्यावेळेस आपण पोल लावले त्यावेळेस मजूर भेटलं का पोल उचलायला?
नाही, आम्ही घरी घरीच केलं हे.
हा, म्हणजे काय माहिती का, पंचावन्न किलोचा पोल ट्रॅक्टरमधून उचलून आम्ही दोघाच भावानी, मी आणि बंधू, या दोघा भावानी पूर्ण तयार केला.
हा हो.
एकही मजूर पंचावन्न किलोचा पोल सांगितल्यावर कामालाच येत नाही.
ते गे गेरा म्हणले होते आम्ही फिटिंग करून देतो तुम्हाला,
हो.
हां हां, ते खूप मा ते खूप महागात होतं.
पण म्हटलं त्यांनी सांगितले ते त्यांनी पंचावन्न हजार सांगितले होते त्याचे, पन्नास पंचावन्न हजार.
हां, मग बरोबर आहे. हो हो,
आणि आम्ही काय केलं,
तर
हां
एक जे गड्डे करणार होतो ना ते, तर ते गड्डेवाल्याला फोन लावला तर त्यांनी दहा रुपये गड्डा आम्हाला सांगितलं.
हां, बर.
मग दहा रुपये गड्डा सांगितलं तर मग आम्ही विचार केला, हा हा एक हजाराच्या वर गड्डी आहे.
एकर किती गड्डे झाले आपले? हे दोन एकर मध्ये एक हजारच्या वरती, म्हणजे दहा दहा रुपयाने किती झाले ते?
हा, आम्ही मशीनच घेऊन टाकली.
दहा हजार रुपये.
हां
आठ नऊ हजारात मशीन येते.
हां, मशीनच घेऊन टाकली.
असंच नाही. किती मध्ये आणली?
ती मला वाटतं नऊ हजार सहाशे काहीतरी.
हम्म.
म्हणजे दहा हजारामध्ये, आणि दहा हजारामध्ये स्वतःची मशीन राहील ना शेवटी,
बस हां. हां, स्वतःची मशीन.
मशीन बी झाली पुन्हा. हां.
बरोबर ना.
म्हणजे अडचण नाही ना आता पुढं चालून आपल्याला जर प्लॉट वाढायचं काम पडलं तर मशीन आपली हेरचीची.
दुसरी गोष्ट, यांनी ज्या ठिकाणी ड्रिल मारायला जसे काही दात बसवले त्या दाताचा फोटो तुम्हाला टाकतो. तुमची जमीन जर हलकी असेल तर त्यांच्या त्या प्रयोगाचा सुद्धा तुम्हाला फायदा चांगला होईल की जसे दात टाकून सुद्धा गड्ड त्या ड्रिल जसं बोर बोरला असतात खाली दा दात्र्या, तशा दात्र्या टाकून त्यांनी गड्डे खाली घातले आणि त्याच्यानंतर बॉल तो पोल जो आहे तो पोल फिट केला आहे
सहा फुटाचं.
सहा.
सहा फुटाचा सहा फुटाचा पोल एकशे सत्तर रुपये भाव
हम्म.
हा, एकशे सत्तर.
आणि रिंगचा भाव
एकशे सात.
तितकाच.
एकशे सत्तर आणि एकंदरीत खर्च याचा आठ लाख रुपये, असंच ना.
हम्म. आठ लाख रुपये हो.
बरं, आतापर्यंत हे पीक सोपं वाटलं का अवघड वाटलं?
सध्या म्हणजे एवढं म्हणजे आम्ही मुद्दाम याच्यात घुसलो कसं की डाळिंबापेक्षा तर सोपं वाटतं आम्हाला.
बरं, आता उत्पन्न काय होईल समोर
हां.
हम्म.
ते तर आपल्या हातात नाही, बरोबर ना,
हा, उत्पन्नाचं काही सांगता येणार नाही आपल्याला. म्हणजे आपण पहिलंच आम्ही याच्यामध्ये नवीन आहे ना आपण.
नवीन.
हां.
तर आता अंतर जे आहे ते अंतर काय बाय किती बाय किती आपले?
हे बारा सात आहे.
बारा बाय सात. तर लोक दहा बाय सात ठेवतात, तर मग दहा फुटाचं बारा फूट करण्याचं अंतर का काय कारण?
हा, पण आपण जिथून आपण कट
तेच हे नेपियरसाठी
बर, हो बरोबर,
आणि जिथून कटिंग आणली का आपण ते काळे सरकून, तर ते तिथं त्यांचं सांगणं होतं की बाबा तुम्ही अंतर थोडं शिल्लक ठेवा.
ट्रॅक्टर चालायसाठी, माल काढायसाठी दहा फूट जर ठेवलं आणि जर चांगलं वाढलं तर तुम्ही पाहत असाल जवळजवळ तीन चार फुटापर्यंत हेच वाढणार आहे.
हां हां, माल काढायसाठी.
चार आणि चार आठ फूट हे वाढलं, मध्ये दीड ते दोन फुटाचा मध्ये गली राहिली, माल काढायला जागाच राहत नाही.
हां.
बारा फुटामध्ये तुमचं ट्रॅक्टर सुद्धा तुम्हाला माल घेऊन जाता येईल समोर.
हो हो.
माल काढता येतो टाक.
कारण की माझं सुद्धा मी अंतर अकरा फूट ठेवलेलं आहे, जेणेकरून अकरा बाय आठ केलेलं आहे मी, जेणेकरून आपल्याला जर एखाद्या वेळेस गोल राऊंड मारायचा असेल तर मारता यावा आणि मध्ये ट्रॅक्टर एखाद्या वेळेस चालावं.
हम्म.
तर एकंदरीत आतापर्यंत याच्यात काही अडचण दुसरी काही जाणवली नाही बा तुम्हाला?
नाही नाही, अडचण दुसरी काही जाणवली नाही.
बरं, तर आणखी काही शेतकऱ्याला सल्ला देण्यासारखं?
काही नाही आता सर तुम्ही आले आमच्या शेतामध्ये, आमच्या भावाला वाटत होतं दीपक भाऊ आपल्या शेतात येते कसे, तर म्हणलं आपण काहीतरी प्रयोग केला तरच येते ना, <laughs> तसे कसे येते ते.
बर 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 अरे वा
त्याच्यामुळे तर तुम्हाला याच्यासाठी.
अरे वा,
काहीतरी प्रयोग पुन्हा शेतकऱ्याला नवनवीन समजा काहीतरी माहिती.
नक्कीच सांगायला पाहिजे, सांगायला नाही.
हां.
आपण केलं त्याचे पैसे तुम्हालाच मिळणार आहे, पण तुम्ही दाखवलं त्याच्यामधून भरपूर शेतकऱ्याची फायदा असा होणार आहे की सनबर्नचा त्रास भरपूर होतो.
हम्म.
नाही बंधू म्हणे हे भेंडी लावली तर काय ड्रॅगनवर परिणाम होईल, ते वाढणार नाही, त्याची ग्रोथ कमी होईल.
हां हां हां
पण मी म्हटलं गड्या आपल्याला ह्यो जो प्रयोग करायचा आहे हे आपल्यासाठी नाही करायचा, हे लोकांसाठी करायचा आहे.
हां अरे वा,
कारण की ना जे बरेचसे लोकांना पैसे राहत नाही ते करण्यासाठी किंवा मग हे, तर त्याच्यासाठी म्हणलं यार आपण जर सक्सेस झालो याच्यात तर लोकांचा किती फायदा होईल.
बरोबर, नक्कीच नक्कीच नक्कीच
त्याच्यासाठी मग आम्ही म्हणलं जाऊ द्या, म्हणलं आपण लावूनच आता बघू काय व्हायचं ते बघू.
बरोबर. एक प्रयोग करायचा बा, याच्यातून पैसे राहतीलच, पण प्रयोग करून बघू.
हां हां.
यांची प्लस पॉईंट माझ्या मते तरी शेणखत, कोंबडी खत, दुसरी गोष्ट जमीन आणि तिसरी गोष्ट मेहनत सुद्धा.
दुसरी गोष्ट एक सांगायचं म्हणजे तुम्ही जर समजा शेणखताला जर धरून जर शेती करत असाल तर तुम्ही खरोखरच प्रॉफिटमध्ये राहसाल.
हो
जर रासायन खताला जर धरून करत असाल तुम्ही नक्की कर्जबाजारी व्हाल.
पण ते डिकम्पोजर केलेलंच पाहिजे शेणखत.
हां, डिकम्पोज मग ते तर करावंच लागेल ना.
हा, त्याची प्रक्रिया केलंच पाहिजे.
हां, ते तर.
बरं, वेस्ट डिकम्पोजर जे वापरताय तुम्ही, आज किती वर्ष झाली वापरता?
आम्ही समजा आता ह्याच वर्षापासून वापरले, ड्रॅगन लावलं ना तेव्हापासून चालू तेव्हापासून चालू केलं.
मग वापरणं चालू. बरं, नंबर खूप चांगला, रिझल्ट खूप चांगला आहे.
रिझल्ट लय भारी.
बरं, दुसरी गोष्ट, वेस्ट डिकम्पोजर बरोबर तुम्ही ट्रायकोडर्मा पण वापरला, मॅट्रेझिम सुद्धा वापरलं
हां, ट्राय करा. ट्राय.
सोडोमोनास.
आणि बायोमिक्स सुद्धा वापरलं आणि टमाट्याचा रिझल्ट सोडून म्हणून सुद्धा वापरलं.
हां. हो.
या सगळ्या गोष्टी तुम्ही जैविक परिपूर्ण बुवा, तुमचं जैविक सगळं करता तुम्ही.
अ, टमाटे तर आम्ही पंच्याहत्तर टक्के जैविकवरच काढले टमाटे.
अं, फवारणी?
बायोमिक्स, पुन्हा सुडोमोनास, ट्रायकोडर्मा हेच.
हां, त्याच्याच फवारणी घेत राहिलो.
बर बर बायोमिक्स खूप चांगल्या
हो. ते आपलं ट्रॅ ट्रॅक्टर नव्हतं फवारणी, त्याच्यामुळं काही एवढं हे नाही, तर मग ते सोडोमोनास हानीत राहिलो मी, सोडोमोनास, ट्रायकोडर्मा हे ते बायोमिक्स.
वरून पण आणत राहिले,
हो, वरून.
हा, वर.
जमिनीतून सुद्धा देत राहिले,
हो हो.
हो.
असंच ना. आणि किंमत पण कमी आहे ना त्या मानाने, आहे की
हम्म.
हां, दो दोनशे दहा का काय आहे ते लिटर.
नाही?
हां,
बरोबर, दोनशे दोनशे
हम्म,
के व्ही केमध्ये. हां.
दहा लिटर आपल्याला विद्यापीठामध्ये किंवा केव्हीकेमध्ये ते मिळतं.
हम्म.
जर ते तसंच कंपनीचं जर दुसऱ्या घ्यायचं ठरलं तर खूप अ, त्याला अ, पैसे द्यावे लागतील. सतरा अठरा प्रकारच्या बुरशी आहे त्याच्यामध्ये.
आणि त्याच्यावर म्हणजे आपलं ते वापर करायचा याच्यासाठी वापर केला आम्ही की कारण आता आपण याच्यामध्ये आंतरपीक घेऊन राहिलो, तर हे निमेटोडचं प्रॉब्लेम येऊ नये म्हणून आम्ही ते केलं होतं.
हम्म. हो, प्रॉब्लेम येऊ नये,
तर अक्षरशः म्हणजे आम्ही ते ज्यावेळेस टमाटे उपटले ना, बाजूला काढले, एक हा एका बी याला येणे
हो, एकदम शार्प निघले
हां, निमेटोड अजिबात
निमेटोड.
मुळे, एकदम शार्प निघले.
हम्म.
हो, नाही तर टमाट्याला लय असतं ते.
म्हणजे जो प्रयोग केला त्याच्यामध्ये रिझल्ट तुमच्या समोरच आला बुवा तुम्हाला, असंच ना?
हो, रिझल्ट. त्याच्यानंतरच मग भेंडी लावली उचूक, म्हणलं आता हे तर सक्सेस आहे.
हिंमत आली बुवा आता.
हा, हिंमत आली.
बरं बरं, आता याच्यामध्ये अं, हे जे एक सोट एकच पानवरती आलं तर याला फुटवे सुद्धा आले का मध्ये मध्ये, का डायरेक्ट एकच पानवरती आलं?
हा, येत असते, फुटवी येत असते.
मग कशाने काढलं?
ते मग कैची ना.
काहीच नाही.
हा, कैची ना किंवा मग हाताना बी आपलं थोडं
काही जण कट करायचं ते. हां.
बर, चारी कोपऱ्याला चार लावले
कवळं असतं ना ते.
हम्म.
हा, चार चार.
आहे ना? आणि आता तुम्ही जर बघत असाल तर एकदम असा मुळ्या ज्या आहे त्या मुळ्याने आता हे पोल धरत चाललेला आहे. पोल एकदा त्या मुळ्याने घट्ट केला की ते पूर्ण जो लोड आहे हा लोड शंभर टक्के ह्या छ- छत्रीवर किंवा मग ह्याचा याच्यावर किंवा मग पोलवर राहत नाही, कारण की हे स्ट्रॉंग झालेलं असतं, मुळ्याने ते पकडलेलं असतं.
हम्म, हम्म.
म्हणजे एकंदरीत पाहता जसं आपण बाच पाहतो, चारी कोपऱ्याला चार समान त्याचे ब- ब- ताण सहन करतो, तसं हे सुद्धा त्याचा ताण स्वतः सहन करतं, पोल सुद्धा त्याचा ताण स्वतः सहन करतं, रिंग सुद्धा करते. म्हणजे एकंदरीत अशा पद्धतीने त्याचं काम ह्या मुळ्यामार्फत होत असतं. तर भाऊ तुमचा खरंच खूप प्रयोग या हलक्या रानामध्ये सुद्धा आपण पाहतोय, जसं हलक्या रानामध्ये सोनं उगवल्यासारखं तुम्ही पीक इथे काढले, डाळिंबाचं पण खूप चांगलं तुम्ही प्रयोग केलेले आहेत.
हा, डाळिंब.
आणि जो शेतकरी औषधी वापरून वापरून या शेतीमध्ये येतो तर त्यातलं त्यांनी पाच दहा टक्के तरी ज्ञान ह्या अशा शेतीला वापरलं तर माझ्या मते खूप काही चांगला बदल यामार्फत होऊ शकतो.
कारण डाळिंबला लई आम्ही रासायनिक वापरलेलं आहे पहिलं.
बरोबर, कदरले भाऊ तुम्ही
तर डाळिंबामध्ये काय झालं, हा कदरले. आणि त्याच्यामध्ये काय झालं, डाळिंबी चांगली आहे, पण त्याच्यामध्ये आमच्या शिवारामध्ये जसं तेल्याचा प्रकोप झाला, त्याच्यात आमची बाग आढळली.
भरपूर झालं. बरोबर.
मग तेल्यात काय झालं, आम्ही दोन वर्ष जरी वाट बघितली, पण ते खर्च जादा व्हायला लागला आणि पीक कमी यायला लागलं.
हम्म. हो, किती एकर होतं आपलं हे डाळिंब
हे सगळंच होतं हिचे दोन एकर.
तर हायेस्ट उत्पन्न आहे डाळिंबाचं किती आलं?
हायेस्ट त्यावेळेस समजा आपलं पाच ते सहा लाखापर्यंतच असेल.
पाच ते सहा.
हां, त्या त्यावेळेस म्हणजे भाव कमीच होते ना.
पण त्या टायमाला हो दो
चाळीस रुपये पंचेचाळीस रुपये भाव होता त्यावेळेला.
हां, हायेस्ट भाव तेव्हा साठ साठ रुपये लय झाला लय.
बरोबर. आणि या तेलामुळे त्याचा भाव भरपूर वाढला, पण तेलाच्या अडचणीमुळं शेतकऱ्याचं जे फळ आहे हे बाजारातच कमी जायला लागलं, बरोबर ना?
हां. हम्म, हम्म. हो.
जातं पण त्याला काळजी खूप घ्यावं लागते, फवारणी खूप करावं लागते.
लय का लय काळजी घ्यावी लागते.
आणि हे जे पीक आहे ते याला फवारणी कमी आहे आणि एकंदरीत पाहता बाजारभाव सध्या भरपूर आहे. भविष्यामध्ये गल्ली गल्ली ज्यावेळेस विकायला येईल त्यावेळेस पन्नास रुपये बाजारभाव याला नक्कीच मिळेल.
आम्ही लागवडच पन्नास रुपये पासूनच धरलेली म्हणजे मग.
हां, मी तुम्हाला लक्षात असेल तर अर्थशास्त्र आपण मांडलं होतं पा, तर ते एक तीस रुपये पन्नास रुपयाच्या हिशोबानेच अर्थशास्त्र मांडलं
हां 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 हां.
हो हो, भविष्याचा रेट पन्नास रुपयेच पकडायचा आता
होतं.
चाळीस चाळीस पन्नास रुपये धरलेली आम्ही त्याची.
पुढं. असं नाही म्हणायचं की आपले दीडशे रुपये येईन आपल्याला आणि दोनशे रुपये येईन, तसं नाही. भविष्यातला पन्नास रुपये रेट बस.
एकशे साठ रुपयाच्या पावत्या आपण आपल्या व्हिडिओमध्ये टाकलेल्या आहेत शेतकऱ्याच्या, पण एकशे साठ रुपयाची किंमत ही साठच रुपये गृहीत धरायची किंवा पन्नास रुपयेच गृहीत धरायची.
हो हो हो.
एक एकरमध्ये दहा टन उत्पन्न भेटलं तर पन्नास बिरा तर पाच लाख रुपये एक
पाच लाख रुपये,
हां, पाच.
एकरमध्ये.
पन्नास हजार रुपये खर्च येईल,
हा, पन्नास हजार
आता
बरोबर?
रुपये.
आता जिथून आपण आणलं नाही ते काळे सरांकडून, तर त्यांचं सांगणं आहे की दोन एकरमध्ये तुमचं कम कमीत कमी पहिल्या वर्षी पंधरा ते अठरा टन निघायला पाहिजे, त्यांचं म्हणणं.
हो हो, पंधरा ते अठरा निघायला पाहिजे. आणि सध्याचा भाव बाजारभाव पण खूप चांगला आहे.
हां, सध्या बरं आहे आणखी.
हो, तर एकंदरीत पाहता अशी ही प्रयोगशील शेतकऱ्यांची रामारामांची ही शेती आणि जसं मी अगोदरच म्हणलं की हिच्यामधून खरंच राम त्यांनी पिकवलेला आहे, तर खूप चांगल्या पद्धतीनं यांचा प्लॉट आपल्याला समोर दिसतोय. पालाची ज पानाची जाडी तुम्ही बघत असाल, त्याची ग्रोथ बघत असाल, अप्रतिम असा हा प्लॉट फक्त सहा महिन्याचा आहे, यावर विश्वास सुद्धा बसणार नाही. तर नक्कीच भाऊ आपलं एकदा नाव, गाव आणि पत्ता सांगा,
रामदास बेडे, मुक्काम पोस्ट कुंभारी, तालुका बदनापूर, जिल्हा जालना.
मोबाईल नंबर पण सांगा.
सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी बावन्न सहासष्ट तेवीस.
तर नक्कीच त्यांना तुम्ही फोन करू शकता. भाऊ तुमचा पण मोबाईल नंबर सांगा, नाव आणि मोबाईल नंबर.
रामकिसन काकासाहेब भिडे, राहणार कुंभारी, शहाण्णव तेवीस बासष्ट तेरा शहाण्णव.
तर एकंदरीत शेतकरी म्हणून त्यांना बोलायला तुम्ही हरकत नाही. तर नक्कीच चांगला खूप प्रयोग आणि खूप प्रयोगशील शेतकरी आपल्या शेतामध्ये आपण आलेलो आहोत. तर खूप चांगली माहिती त्यांनी आपल्याला उपलब्ध करून दिली. त्या आपल्या सर्वांच्या वतीने, आपली शेती आपली प्रयोगशाळांच्या वतीने मी त्यांचे फार आभार मानतो. भाऊ खूप चांगली माहिती शेतकऱ्यांना उपलब्ध करून त्याबद्दल धन्यवाद, आभारी आहे. राम राम. राम राम.
तुमचे पण आभार दीपक भाऊ, कारण तुमच्यामुळंच हे जे चालू आहे ना, तुमच्यामुळेच आहे.
तुमच्या तुमच्या चॅनलमुळे
म्हणजे चॅनलचा <laughs>
तुमच्या चॅनलचं.
ते सक्सेस झालं आमचं, खरं सांगायचं म्हणजे.
चॅनलचा काहीतरी फायदा होतोय बा.
<laughs> हो.
तुमचाच आभार आम्ही मानायला पाहिजे, कारण तुमचे ते व्हिडिओ बघूनच आम्ही याच्याकडे वळालेलो आहे. आणि हे जे प्रयोग आहे ना तुमच्या याच्यात बी तुमचं जे म्हणजे असं नवीन
बर हो,
तुम्ही सुरुवातीला कांदा काढला होता.
नवीन.
कांदा काढला होता, कांदा
<laughs> ते कांदा काढल्यावर म्हटलं अरे आंतरपीक जमतं
हा, कांदा काढला.
जमतं याच्यामध्ये कांदा रेकॉर्ड कांदा निघाला बरं माझा.
याच्यामध्ये हा, म्हणून जणी. हो हो.
तर एकंदरीत पाहता तुम्ही माझ माझी मदत करावं आणि मी तुमची मदत करावं, अशा पद्धतीने शेतकरी शेतकऱ्याला घेऊन पुढे चालावं. कारण की याचं अजूनही जी माहिती आहे विद्यापीठात किंवा मग कुठल्याही के व्ही केमध्ये अजून उपलब्ध झाली नाही, कारण की हे पीकच विदेशी आहे आणि याला भविष्यामध्ये येईल सुद्धा, पण सध्या आतापर्यंत व्हिएतनाम अमेरिकेमधलं असलेलं पीक आपल्या भारतात जालन्यामध्ये आपण पिकवतोय आणि तेही इतक्या चांगल्या प्रकारे पिकवतोय.
हम्म, हम्म.
म्हणजे तुम्ही आता जसं जग जवळ आलं म्हणतो आपण, प्रत्येक पिकं आपण आपल्या महाराष्ट्रात करू शकतो आणि इतक्या चांगल्या प्रकारे आणू शकतो. विदेशातलं पीक आपल्याकडं या स्टेजला आणलेलं आहे आपल्या मेहनतीने आणि सगळ्या ज्ञानाच्या जोरावर. तर आपण आता पण भाऊ व्हिडिओसुद्धा टाकलेले आहेत, एकशे साठ रुपयाच्या पावत्यासुद्धा ज्या व्हिडिओत आहेत त्या त्याच व्हिडिओमध्ये किंवा त्याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पन्नास रुपयाचं अर्थशास्त्र सुद्धा शेतकऱ्याला समजून सांगितलेलं आहे.
हो.
म्हणजे अपेक्षित उत्पन्न एकशे साठ सुद्धा धरू नये शेतकऱ्यांनी.
नाही, पन्नास पन्नास धरून चालायचं इथून पुढं समजा.
माझ्यामध्ये तुम्ही तो व्हिडिओ सुद्धा पाहिला असेल,
हो हो.
कमीच धरायचं तेव्हा शेती फायद्यात, म्हणजे आपल्याला परवडती शेती. नाही तर आपण धरायचं एकशे साठ ते मग
ते ताळमेळ नाही होत ना.
नाही नाही.
हा ताळमेळ.
आणि एकशे साठ जर ज्यावेळेस धरतो तुम्ही आणि ज्यावेळेस तुमचा दहा टन माल निघतो तो त्याचा आकडा होतो सोळा लाख रुपये आणि कमवलेले शेतकऱ्यांनी बरं का.
मी कमवतो.
पावते आपण पाहिलेले आहे, तुम्हाला एकशे साठच्या पावते सुद्धा तुम्हाला दिसले असतील शेतकऱ्यांनी.
हो, बघितले ना मी.
दिसल्या दिसल्या.
मार्केटमध्ये सुद्धा मी व्हिडिओ टाकलेला आहे, त्या मार्केटमध्ये ज्यावेळेस व्यापारी बोलतो त्यावेळेस एकशे पन्नास एकशे साठ त्यांनी विकलं होतं, पण साहजिकच आहे दोन चार पाच वर्षात एवढा भाव राहणार नाही
हो.
कमी तर होणारच.
सध्या तरी आमच्या आता जालना मार्केटला सुद्धा ते एकशे साठ विकले आता मागच्या पंधरवाड्यातच.
या वर्षी सुद्धा. बरोबर आहे, बरोबर.
हा शेवटचा लॉट जसं.
म्हणजे जे कोणी म्हणत असेल की याचा रेट खूप खाली जाणार आहे असं, ते ठीक आहे, खाली जाणार आहे आम्हालाही माहिती आहे, मी पण लावलेलं आहे. एक चाळीस पन्नास रुपयाच्या दरम्यान जरी पकडलं तरी आपल्याला दुसऱ्या शेतीच्या तुलनेमध्ये, तानाच्या हेडेकच्या तुलनेमध्ये, आता जशा लाडकी बहीण आलेली आहे, येऊ नये अशातला प्रकार नाही, पण आता तुमच्या ह्या पुढच्या वर्षी कापूस याचायला आता बारा रुपये किलो कापूस, तुमच्या पुढच्या वर्षी पंधरा सतरा रुपये किलो भाव नाही झाला तर बघा तुम्ही, म्हणजे नक्कीच भाव वाढणारच आहे ना, त्या परिणाम शेतकऱ्याचं उत्पन्न वाढत नाही.
तरी हो. हो, वाढणार वाढणार. नाही,
म्हणजे आपल्याला कुठं ना कुठं तरी प्रयोग करणं गरजेचे आहे.
प्रयोग केल्याशिवाय गत्यंतर नाही.
तर भाऊ खूप चांगली माहिती दिली, आभारी आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये लिहा. नवीन ह्या आमच्या चर्चेमधून काही जर प्रश्न उपस्थित करायचे राहिले असतील, उत्तर घ्यायचे राहिले असतील, कमेंटमध्ये न नक्कीच सांगा. त्यांचा मोबाईल नंबरसुद्धा दिलेला आहे. तर कमेंट करायला विसरू नका, लाईक करायला विसरू नका. आणि आपलं आपली शेती आपली प्रयोगशाळा या चॅनलवरती आपण शेतकरी संलग्न आणि प्रॅक्टिकली व्हिडिओ जे शक्य होतील असे टाकत असतो. नक्कीच फेसबुक पेज पाहत असाल तर फॉलो करा, यूट्यूब चॅनल पाहत असाल तर सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. राम राम, भाऊ राम राम.
राम.